कसा गेला आजचा दिवस?
Very nice.
काय केलं आज?
आज आमचं पिरियड झाले स्टडीमध्ये हिंदी, इंग्लिश, मराठी, अं, हे तीन झाले.
हं.
आणखीन मॅथ्स, सॉरी, मॅथ्सचं प्रॉक्झी गेलं आमचं, काही शिकवलंच नव्हतं. सर आले पण त्यांनी क्लासमध्येच नाही आले आमचे, तर त्यांचं त्यांचं लिटररी वीकचं काम करत होते. मग अं, आमचं हां हिंदीमध्ये आम्हाला उपसर्ग आणि प्रत्यय शिकवलं परत, कारण खूप मुलांना ते येतच नव्हतं म्हणून. मग नंतर इंग्लिशमध्ये आम्हाला थोडे ग्रामर्सचे क्वेश्चन सॉल्व्ह करायला सांगितले आणि होमवर्क पण दिलं. एक एक्सरसाइज होती तर ती दिली आम्हाला होमवर्कमध्ये. मग लंच ब्रेक झालं. लंचमध्ये काय होतं माहिती?
काय होतं?
लंचमध्ये होती चण्याची भाजी, जी माझी फेवरेट आहे.
हं. हं.
सेकंड होती चपाती,
हं.
आणखीन डाळ आणि भात आणि थोडीशी काकडी होती.
चपाती किती खाल्ले? अं?
तीन.
बरं. राईस किती खाल्ला?
थोडीशी.
हां.
एकदाच घेतलं.
सब्जी कशी होती? अच्छा.
मी टू टाइम्स घेतली.
आणखीन काय केलं?
आणखीन हां आणखीन क्युकुंबर होतं, थोडंसं लोणचं होतं.
हं.
खूप मुलं तर घेतच राहतात घेतच राहतात. पूर्ण फुल वाटी भरलेली होती. मी मी सेकंड टाइम भाजी घ्यायला गेलो, मी अर्ध अर्धच अर्ध संपून घेतलं. आणि आज जास्त मुले नव्हते आले तरी पण पण चपाती राहून गेली, खूप मुलांनी घेतलीच नाही चपाती. आणखीन एक भाजी होती कोणती तरी, मेथीसारखी दिसली दिसत होती. मेथीला आपण ते नाही करत का कद्दूकस, तसं दिसत होतं ते.
मेथीला कद्दूकस नसतात करत.
नाही नाही, पण तसं दिसत होतं ते केलेलं.
वॉटर गार्डला वगैरे करत असतात.
हां हां ते क कोकोनट नाही आहे का आपला, कोकोनटला आपण करतो खिसतो, तर मग ते तसं दिसत नाही का व्हाईट कलरचं पावडर पावडर
स्पिनेच असेल.
काय माहित.
मग तू घेतली नाही का? ग्रीन व्हेजिटेबल खायची असतात म्हणून सांगितलं ना तुला.
घरी असतात की घरी काय वेळ असतात.
घरी असतात पण घरी असतात पण स्कूलमध्ये मेस लावली कशासाठी? मग व्यवस्थित प्रॉपर सगळं लंच करता येत नाही.
बराबरच करते ना. चपाती, भाजी, डाळ, भात, ककडी, हे पाच आयटम घेते मी नेहमी.
आणि लंच ब्रेक नंतर काय केलं?
लंच ब्रेक नंतर आम्ही क्लासमध्ये आलो आमच्या क्लास टीचरसोबत. मग नंतर मी तेव्हा सरांना विचारलं की सर तुमचं ब्लड ग्रुप काय?
हं,
त्यांच्या I D कार्डवर तुमचं ब्लड ग्रुप ओ नेगेटिव्ह होतं ना, म्हणून मी त्यांना विचारलं तुमचं ब्लड ग्रुप काय?
हं.
त्यांनी म्हणले ओ नेगेटिव्ह. मी म्हणलं ते तर रेअर रेअर असतो ना. त्यांनी म्हणले हो हे तर रेअर आहे. मी म्हणलं म्हणजे तुम्ही स्कूलमध्ये सगळेच रेअर आहात. त्यांनी म्हणलं हो thank you thank you. मी म्हणले welcome.
मग नंतर बेल वाजली. मग आमचे हे सायन्स आणि एस एस टीचे दोन पिरियड होते. नाही, हां, एस एस सायन्स आणि ॲक्टिव्हिटीचे हे दोन पिरियड होते. पण ते पिरियड झालंच नाही आमचे, कारण लंच टाईमचे नंतरचे पिरियड्स होतच नाही आमचे, कारण ते लिटररी वीकची ॲक्टिव्हिटी असते ना, ते करत की ते करायला गेलं होतं. पण आम्ही नॉन पार्टिसिपेंट आहात, तर आम्ही सेवन्थ पॉईंटमध्ये बसलो होतो. सेवन्थ पॉईंटमध्ये पॉईंटमध्ये बसायच्या नंतर मग आम्ही आमची बुक कंप्लीट करत होतो. पण मी हे काय म्हणतात, मॅथ्सच्या पिरियडमध्येच, प्रॉक्झी पिरियडमध्येच मी माझी हिंदीची कंप्लीट करून घेतली, म्हणून माझं सगळं काही कंप्लीट झालं. म्हणून मग मी हे मराठीची रीडिंग केली आणि ते ग्रामरची थोडी ती एक एक्सरसाइज नव्हती दिली का होमवर्कमध्ये, ती केली. मग एवढंच. मग आणि आहे ना, जेव्हा स्कूल सुटली तेव्हा बस पूर्ण रिकामे होते सकाळी, पण दोन तीन बेंचेस तर असेच ख रिकामे होते फर्स्ट याच्यावर. आणि फ फर्स्टवरती मॅम बसतात ना, सेकंडवरती मॅम बसतात आणि थर्डवरती मॅम बसतात. पण आज हे स्टे बॅग होतं, म्हणजे सगळे टीचर्स त्यांचं त्यांचं काम करतात ना स्कूलमध्ये उरलेलं, ते करत होते. मग मी इशिका, हां मी आणि इशिका फर्स्ट फर्स्ट त्याच्यावरतीच गेलो, म्हणजे बस ड्रायव्हरची मागची सीट, तिथं गेलो आणि बसून गेलं. मला आहे ना, आपण ते सीट एस टी बसमध्ये बसत नाही का आपली लाल परी ओ लाल परी, त्याच्यात आपण बसत नाही का हे समोरच्या याच्यावर, तसंच वाटत होतं ते. मग तिकडे बसलं, मग असं साईडला अशी भीती वाटत होती, मी पडून तर नाही जाईल, पडून तर नाही जाईल. म्हणून शिकायला म्हणलं, शिकत इकडे मला खिडकीच्या साईडने बसू दे. मग बसून गेले. असंच मग घरी आलो, झालं पण.
कुठली फ्रेंड वगैरे काही बोलली का?
जीविकाची टर्न होती वेदिकासोबत बसायची. मी म्हणलं मी असं काही हे करणार नाही आहे, तुला माझ्यासोबत बसायचं बस, तिच्या नाहीतर मग तिच्यासोबत बस, पण असं नको करू की माझ्यासोबत बस तिच्यासोबत बस, मला नाही छान वाटत आहे तसं.
हं,
तू माझ्यासोबत बस नाही तर मग तिच्यासोबत बस.
हं,
जर तिच्यासोबत बसायचं असेल तर मी तंजिमला घ्यायचं, आणि जर माझ्यासोबत बसायचं तर तिच्यासोबत बसू नको.
हं,
असं काही दोघांचं चान्स चान्स नको घेऊन जाऊ, मला छान नाही वाटत तसं.
हं.
तिने तिने काय म्हणलंच ते आणि तसंच गेली आणि बसून गेली वेदिकासोबत. म्हणलं पडू दे, तर उद्या बघते काय होतं तर.
मग कसा गेला दिवस आजचा?
छान गेला.
स्टडी काय दिली का आज?
हो, आय टीची बुक कंप्लीट करायची आम्हाला.
काय दिली?
आणखीन हां, आय टीची बुक कंप्लीट करायची आहे. मराठीचं ते एक होतं आमचं, नाही सॉरी मराठी नाही, हे इंग्लिशचं होमवर्क तर मी करून घेतलं. आणखी हां, हिंदीचे आम्हाला डेफिनेशन्स लिहायची, क्रियाची क्रियाची मुहावरे लिहायचे थोडेफार, सॉरी मुहावरेची डेफिनेशन्स लिहायचे आम्हाला, हे सर्वांचे डेफिनेशन्सच लिहायचे. आणि ते शब्दयुग्म, ते बघ मागच्या वेळी ते आपल्याला एक डाऊट नव्हतं येत का वर्कशीटमध्ये, श्रुती संभिन्नार्थक शब्द म्हणून, तर त्याची डेफिनेशन लिहायची.
ओके.
आता ते लिहिलं की मग ते लिहायचे आम्हाला सगळे तीन तीन वेळा लिहिते, पण मला ते लर्न आहे ना डेफिनेशन्स म्हणून मी एकदाच लिहिते.
हं.
आणि आय टीची सिक्स्थ अँड सेवन चॅप्टर मी सांगितलं नाही का, ते क्वेश्चन आन्सर्स लिह लिहायचे टिक करून दिले, तर ते लिहिणार आहे. आणि आम्हाला चूज the correct option आणि ट्रू ऑर फॉल्स स्वतःहून शोधायचे आणि मग ते लिहायचे. असंच पन्नास दिवस होऊन जाईल.
ओके, मग छान गेला ना दिवस मग आजचा. जे येत नाही ते विचारते ना मिसला, मिस व्यवस्थित सांगते ना?
हो सांगते ना.
हं. ठीक आहे, जा मग आता फ्रेश हो, ती बॅग उचल, जा.
हो चला. माझं स्वेटर दे ना. मछली मछली मम्मा ते सॉन्ग नाही ऐकत ते तेरी बातों में उलझा दिया, तर त्याच्यात बघ ते त्यांचं नाव काय मला माहित नाही ते हिरोचं, तर ते बघ असं असंच घेऊन जातो ना डान्स करतो. मी पण चालले तसंच. बाय, मी जाते आणि रेडी होऊन परत येते. बाय.